नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पंचवीस टक्के खरीप पीक विमा जो आहे चोवीस दोन हजार चोवीसचा तर तो मंजूर झालेला आहे. तर मग ती जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीससाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महसूल मंडळ निहाय आणि जिल्हा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अगोदर नांदेड जिल्ह्याचा आपण विचार करणार आहोत की नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, आता या नांदेड जिल्ह्यासाठी सात लाख शेत सात लाख शेतकरी बांधव हे पात्र आहेत आणि या सात लाख शेतकरी बांधवांना एकूण आठशे बारा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी. आणि या नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विम्यासोबतच अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड तालुक्याचा जर आपण विचार केला तर नांदेडमध्ये नांदेड नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यामध्ये नांदेड शहर असेल, नांदेड ग्रामीण असेल, तुपा असेल, विष्णुपुरी असेल, निमगाव असेल, वाजेगाव असेल, वरसनी, नाळेश्वर, करोडा आणि बुद्रुक करोडा बुद्रुक ही जी महसूल मंडळे आहे तर हे महसूल मंडळे नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर अर्धापूर तालुक्याचा विचार केला तर अर्धापूर तालुक्यामध्ये अर्धापूर असेल, मालेगाव असेल आणि दाभड ही तीन महसूल मंडळे हे अर्धापूर तालुक्यामध्ये पंचवीस टक्के खरीप पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, बिलोली तालुक्याचा विचार केला तर बिलोली तालुक्यामध्ये बिलोली असेल, आदमपूर असेल, लोहगाव असेल, कुंडलवाडी असेल, सगरोली आणि रामतीर्थ ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही बिलोली तालुक्यातील महसूल मंडळे ही खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, मुदखेड तालुका म्हणजेच नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्याचा जर विचार केला तर मुदखेड तालुक्यामध्ये मुदखेड असेल, मुगड असेल, बारह ही तीन महसूल मंडळे ही मुदखेड तालुक्यामध्ये खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, धर्माबाद तालुका धर्माबाद तालुक्याचा जर आपण विचार केला तर धर्माबाद तालुक्यामध्ये धर्मा धर्माबाद असेल, शिरजकोट असेल, करखेली असेल आणि जालीकोट ही जी काही चार ते पाच महसूल मंडळे आहेत तर ही धर्मापूर धर्माबाद तालुक्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई या दोन्हींसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो, नायगाव तालुक्याचा जर आपण विचार केला तर नायगाव तालुक्यामध्ये नायगाव असेल, नरसी, माजरम, बरबुडा, कुंतूर आणि घुंगरा ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे नायगाव तालुक्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेली आहेत. त्यानंतर मुखेड तालुका मुखेड तालुक्याचा विचार केला तर मुखेड तालुक्यामध्ये मुखेड असेल, जाम जाम बुद्रुक असेल, जाऊर असेल, धर्माबाद, वराळी, येवती आणि उमरगा ही जी काही महसूल मंडळे आहेत ही मुखेड तालुक्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर कंधार तालुका, कंधार तालुक्याचा विचार केला तर कंधार तालुक्यामध्ये कंधार, पेंगवडस, पुलकळ, डिग्रस बुद्रुक आणि वारू ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे कंधार तालुक्यामध्ये खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई या दोन्हींसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो लोहा तालुका, लोहा तालुक्याचा जर विचार केला तर लोहा तालुक्यामध्ये लोहा असेल, माळाकोळी, सोनखेड, कलंबर, शेवडीबाग, कापसे आणि सावरगाव ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे लोहा तालुक्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर हदगाव तालुका, हदगाव तालुक्याचा जर आपण विचार केला तर हदगाव तालुक्यामध्ये हदगाव असेल, तामसा असेल, मानोडा असेल, पिंपरखेड, निलंबरा, आष्टी, तळणी आणि परळसेव ही जी काही महसूल मंडळे आहे तर ही महसूल मंडळे हदगाव तालुक्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांनासुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर हिमायतनगर तालुका, हिमायतनगर तालुक्याचा जर आपण विचार केला तर मित्रांनो हिमायतनगरमध्ये हिमायतनगर असेल, जवळगाव असेल आणि सरसम ही जी काही तीन महसूल मंडळे आहे तर ही तीन महसूल मंडळे हिमायतनगर तालुक्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. आणि त्यानंतर भोकर तालुका, भोकर तालुक्यामध्ये भोकर असेल, मातृ असेल, मुंगाशी, किनी आणि बार्शी ही जी काही महसूल मंडळे आहे पाच ते सहा, तर ही पाच ते सहा महसूल मंडळे ही भोकर तालुक्यातील खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यानंतर उमरी तालुका, उमरी तालुक्याचा जर विचार केला तर उमरी तालुक्यामध्ये गोळेगाव, उमरी, धानोडा बुद्रुक ही तीन महसूल मंडळे ही उमरी तालुक्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर देगलूर तालुक्यामध्ये सुद्धा बरीच महसूल मंडळे हे पीक विम्यासाठी पात्र आहे. त्यानंतर किनवट तालुका, माहूर तालुका या तीनही तालुक्यांमध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी महसूल मंडळ हे पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्यांना लवकरात लवकर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मिळणार आहे. मित्रांनो आता एकूण आपण जर नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर एकूण नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये सात लाख शेतकरी बांधव हे नांदेड जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विमा दोन हजार चोवीससाठी पात्र आहेत. त्यानंतर या सात लाख शेतकरी बांधवांना आठशे बारा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटपसुद्धा होणार आहे. तर एकूण नांदेड जिल्ह्यातील सोळा महसूल मंडळे हे पात्र आहेत. तर हे सरसकट पिकांसाठी पात्र आहे. त्यामध्ये कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, सर्व पिकांसाठी ही नांदेड जिल्ह्यातील एकूण सोळा महसूल मंडळे हे सरसकट पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो आता नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना ही निघालेली आहे आणि ज्या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना ही निघा निघत असते तर त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल आणि इतर शासकीय जे काही योजना असतात तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असतात. तसेच नांदेड जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा आता अधिसूचना अग्रिमची अधिसूचना ही काढण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा पीक विमा असेल, खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा असेल यासाठी खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी सुद्धा पात्र ठरवण्यात आलेले आहे. आणि यांना जो काही नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना जो काही पीक विमा मिळणार आहे किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती पंधरा दिवसांच्या आत मिळणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मित्रांनो, आता नांदेड जिल्ह्याची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे, ती म्हणजे जिल्हानिहाय. तर नांदेड जिल्ह्यातील सविस्तर एकदा नांदेड जिल्ह्यातील कोणते तालुकेच पात्र आहे ते जाणून घेऊया. त्यामध्ये नांदेड तालुका आहे अर्धापूर, बिलोली, कुं मुदखेड, धर्माबाद, नायगाव, मुखेड, कंधार, लोहा, हदगाव, हिमायतनगर हिमायतनगर, भोकर, उमरी, देगलूर, त्यानंतर किनवट आणि माहूर ही जी काही सोळा तालुके आहेत तर ही सोळाच्या सोळा तालुके ही नांदेड जिल्ह्यातील खरीप पीक विमा दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत. आणि या सोळा तालुक्यातील शेतकरी बांधवांना ज्या पद्धतीने पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे त्याच पद्धतीने त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईसुद्धा ही मंजूर झालेली आहे. आणि त्या जिल्ह्यातील म्हणजे नांदेड जिल्ह्यातील सोळा महसूल मंडळांना पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई या दोन्ही योजनांचा लाभ हा पंधरा दिवसांच्या अगोदर म्हणजे त्या पंधरा दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि हो, अशा शेती संबंधित असेल किंवा सरकारी योजनांची माहिती आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.